नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील ADM टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव दिनांक 4 मे 2024, आज वार शनिवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा 4600 रुपये क्विंटल वाशी ते आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिले. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.